Welcome my vlog guys. बाबा जरा वेळ डोळा बंद कर ना, मी काहीतरी तुला दाखवणार.
काय दाखवत काय दाखवतेस मला?
डोळा बंद कर आधी.
मी डोळे बंद करू?
हा, आणि हे डोळा उघडे.
हां, केले. चल.
हे बघ,
हे काय आहे?
हे हे ना makeup, हे makeup प्रोडक्ट आहे.
वॅसलिन.
हे हे बघा,
हम्म.
हे आणि हा हे हे ना म्हणजे मी पहिलं ओठांना वॅसलीन लावलेलं.
हम्म. हम्म.
थांबा मी सांगते, पण माझे ओठ कसे पिंक झाले, कारण की मी ओठांना पहिलं वॅसलीन लावलेलं आणि नंतर लिपबाम लावलेलं, नंतर थोड्या मिनिटांनी मी पुसून टाकलं, मग पूर्ण माझे ओठ जास्त पिंक झाले.
हां, दाखव ना यांना सगळ्यांना कसे करतेस पिंक ओठ.
हा दाखवते. हे पहिलं आपल्याला घ्यायचं, आपल्याला पहिलं असं वॅसलीन लावायचं.
बोल काय?
हे बघा असं असं, मग वॅसलीन लावून झालं.
ओके.
ओके, क्लीन असं लावायचं आणि असं जरा दोन मिनिटं असं लिप्सला मसाज करायचं असं असं असं.
हम्म. हम्म, कसा? अच्छा, मग काय होतं त्याने?
आणि मग आता आपल्याला हे लावायचे. आणि मग बघा हे लिप बाम जास्त.
काय? लिप बाम.
आता तर जरासं लावायचं असं बघा,
हां, ओके. कोणता लिप बाम आहे हा?
आईस्क्रीम लिप बाम, ह्याच्यावरती आईस्क्रीमच आहे. नम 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 नम. आता ह्याला ह्याला जरा पाच मिनिटं सुकवायचंय आणि बोलत पण बोलायचंय पण. One two three four five, हा बस एवढंच ना. आता थांबा, कुठे फुसू? हा थांबा, इथे फुसते. ते तसं करा.
अच्छा, असं करायचं. मग लिप्स मग लिप्स तुझे पिंक होणार?
आणि आता जरा वेळ ना, लगेच नाही होणार लिपस्टिक, जरा वेळ आता ते फुसावं लागेल.
लगेच नाही होणार?
कशाने फुसूया आपण आता?
पुसायचं कशाला?
नाही ते फुसल्यावरती ते पुसल्यावरती ते हे होतात.
शाईन देत आहेत ना लिप्स, मग पुसतेस कशाला?
अरे थांबा दाखवते, जास्त पिंक होतात बघा ना,
काय होतात? हो रे, पिंक झाले हिचे लिप्स. मस्त आयडिया आहे ग.
बोललेली ना
कोणी शिकवलं तुला हे?
तो भेट. हे कोणी नाही शिकवलं, हे पण मी युट्यूब मध्ये बघते बघते बघ बघते बघते.
मग युट्यूबमध्ये बघितलंस तू?
हा, जर तुम्हाला पण लिप्स पिंक करायचे तर ही आई ही आयडिया करून बघा. सो
मग काय सांगशील यांना तू?
जर तुम्हा इन्स्टंट तुम्हाला लिप्स पिंक करायचे असेल तर हे ट्राय करा. आणि जर लग्नाला वगैरे जायचं असेल, बर्थडे पार्टीला, तर लिपस्टिक कधीच नाही लावायचे. असे प्रोडक्ट, असे makeup प्रोडक्ट्स कधीतरी असं दोन्ही मिक्स करून ट्राय करायचं आणि मग पुसायचं, मग आपल्यावर पिंक होणार.
अच्छा.
सो
हां.
माझे ना फ्रेंड असे विचारत होते, ए तुझे लिप्स कसे काय पिंक झाले?
हां, मग तू सांगितलंस त्यांना असे असे झाले?
हा हा
मग काय म्हणाल्या त्या?
ओ मग आम्हाला पण प्रोडक्ट देशील तर मी बोलली हा, मग मी मला बर्थडे गिफ्टला देते.
बोल.
मग मी त्यांना आता बर्थडे गिफ्टला देणार आहे, पण मी माझे एक फ्रेंड होता बर्थडे गिफ्टला ते खेळणी दिली. एक माझ्या फ्रेंडला बर्थडे गिफ्टला मी खेळणी दिली तिला.
खेळणी दिली.
हा, तिला असे प्रोजेक्टच नाही दिले, कारण की प्रोडक्टच नाही दिले असे तिला.
प्रोजेक्ट नाही, प्रोडक्ट. मग द्यायचे होतेस ना तिला, मग तिच्या लिप्स पिंक झाले असतील ना?
पण तिची कारण कारण की ती तिचे प्रोडक्ट मला शेअर नाही करत. मग आम्ही पण दोघी एकमेकांना असेच करतो. आम्ही ते आम्ही एकमेकांना दोघी प्रोडक्ट शेअर नाही करत.
नाही करत?
नाही. सो भेट
हा, करायचा ना. आणि काय आयडिया तुझ्याकडे makeup साठी?
आणि काय आयडिया आणि काय ना, हा अजून जर तुम्हाला हे हे तोंड आपलं हे जरा गोरं करायचंय तर तुम्हाला एक अजून एक आयडिया दाखवते, थांबा. आधी हे आपल्याला ठेवावं लागेल हे दोन्ही.
ओके.
थांबा, आता मी तुम्हाला दाखवते पाटलीमध्ये पावडर कशी लावून द्यायची. अशी बघा, अशी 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 आणि थांबा, अशी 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 आणि अशी. नंतर मग असं हे स्प्रेड करायचं, मग असं असं घ्यायचं, मानेला लावायचं, पायाला वेगळं सगळीकडे चोरून घ्यायचं.
पायाला पण पावडर
हो,
का? पाय पायाला कशाला?
असं मग असं मग हे मानेला लावून झालं ना ते पहिले तोंडाची घासायची, मग
हम्म. घासायची.
स्प्रेड करायची तोंडाची आणि मग व्यवस्थित लावायची असं.
हम्म.
मग आपल्या चेहऱ्यावरती चांगला मस्त असा ग्लो येणार
हो, मस्त ग्लो आला ग चेहऱ्याला तुझ्या.
असं. सो कशी वाटली माझ्या पावडरची ट्रिक आणि माझ्या ओठांची ट्रिक? सो गाईज, मी तुम्हाला पावडर लावायची ट्रिक सांगितली आणि लिप्स पिंक करायची ट्रिक सांगितली. तुम्हाला जर तुम्हाला आवडली असेल तर करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. डिस्काव.